महिला आणि लहान मुलांच्या आवडत्या कपड्यांचं आपलं दालन म्हणजेच Sarika children and ladies wear. आता सारिकामध्ये सुरू झालाय क्वालिटी कपड्यांचा बिग सेल. इथे मिळतोय तब्बल पन्नास टक्केपर्यंत महा डिस्काउंट. सेलमध्ये T shirt, jeans, top, legging, churidar, one piece, frock आणि वेस्टर्न कपड्यांचा समावेश. तेव्हा आजच भेट द्या आणि रुबाबदार आकर्षक ब्रँडेड कपडे खरेदीचा आनंद घ्या, तोही कमी पैशात. ठिकाण बाजारपेठ, प्रतिभा फोटो शेजारी, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस पस्तीस त्र्याऐंशी पस्तीस. आज श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार. संगमनेर तालुक्यातील धांदरफळ बुद्रुक येथील रामेश्वर महादेव मंदिरामध्ये मोठी यात्रा भरत असते. तर तिसऱ्या श्रावणी सोमवार निमित्तानं आमदार सत्यजित तांबे यांनी रामेश्वर मंदिरामध्ये जाऊन पूजा केली आहे. तर देवस्थान परिसरामध्ये सुरू असलेल्या कामाची देखील आमदार सत्यजित तांबे यांनी पाहणी केली आणि देवस्थानच्या माध्यमातून वर्षभर राबवल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांचं तोंड भरून कौतुक केलंय. रामेश्वर देवस्थान हे नवसाला रामेश्वर देवस्थान हे नवसाला पावणारं देवस्थान असून इथं वर्षभर अनेक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. तर श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार महाशिवरात्री या दिवशी मोठी यात्रा रामेश्वर देवस्थानमध्ये भरत असते आणि याच तिसऱ्या श्रावण सोमवार निमित्तानं आमदार सत्यजित तांबे यांनी रामेश्वर मंदिरात जाऊन पूजा केली आहे. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.